रोज मुलांच्या टिफिनला सकाळी सकाळी काय द्यायचं हा रोजचा प्रश्न असतो, पण आज इथे मी असं मस्त आणि पटकन आणि फटाफट अशी झालेली आपली ही अप्प्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बिलकुलही वेळ नाही लागत, अगदी 5 मिनिटात आपली ही अप्प्यांची रेसिपी रेडी होते. ह्याच्यासाठी आपण पूर्वतयारी पण करून ठेवू शकतो. खूप मस्त असे हे अप्पे बनतात आणि सकाळी घाई गडबडीमध्ये हे टिफिनला मुलांना द्यायला खूप मस्त अशी रेसिपी आहे. तुम्ही देखील ट्राय करा, अगदी जास्त वेळ नाही लागत. ह्यासाठी आपण बॅटर म्हणजे अगोदरच रेडी करून ठेवू शकतो रात्रीचं आणि त्याचसोबत आपण इथे थोडंसं सॉस दिलं ना की मुलं नक्कीच डब्बा हा संपून येणार आहे. खूप छान असे हे अप्पे बनतात, अगदी सॉफ्ट. आणि त्यासाठी तुम्हाला इथे ना पूर्ण रेसिपी बघावी लागेल, मग तुम्ही देखील हे पटकन असा हा मुलांच्या डब्यांसाठी अप्पे बनवू शकतात. इथे मी बॅटर घेतलेला आहे, बॅटरचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. हे इडलीचं बॅटर आहे आणि हे बॅटर आपण संडेला जेव्हा वेळ भेटतो ना तेव्हा बनवून ठेवलं ना तरी हरकत नाही. हे बॅटर अगदी आरामात 8 दिवस हे होतं. त्यानंतर थोडंसं मी इथे कॉर्न घातलेला आहे बॉईल केलेला, एक मिरची बारीक आणि ती मिरची कमी तिखटवाली, थोडा अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. जर तुमची मुलं मिरची खात नसेल किंवा तिखट खात नसेल ना तर तुम्ही स्किप करू शकता, किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काही भाज्या घालायच्या असेल ना, जसं की गाजर, बीटरूट हे देखील तुम्ही घालू शकता, पण तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जर आवडतं तर घालायचं आहे, नाही नसेल आवडत तर नका घालू. आणि जर तुमची मुलं मिरची नाही खात तर मिरची देखील नका खाऊ. मग का थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, व्यवस्थित फिरवून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे आप्प्या पॅनला आपल्याला तेलने पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे. शक्यतो पहिल्यांदा घालताना ना तेल जास्त घालायचं, कारण मी तर जास्तच घालते. जास्त तेल लावलं ना की ह्याला कोटिंग निघालेली आहे, पण तरी देखील मस्त असे हे अप्पे निघतात, खूप छान असे बनतात. कुठलाही अप्पा तुटत नाही किंवा तव्या सॉरी म्हणजे आप्प्या पॅनला चिटकत नाही. पूर्ण जास्त असं तेल लावलं ना की मस्त असे निघतात. अगदी 5 मिनिटात हा अप्प्यांचा नाश्ता रेडी होतो. टिफिनला तर योग्य असा आहे मुलांच्या. त्यानंतर का एक चमचाभर ह्याच्यामध्ये हे बॅटर आपण घालून घ्यायचं आहे. जे आपला पॅन आहे तो एकदम गरम नाही करायचा, अगदी धूर येईपर्यंत मीडियम गॅसवरच आपल्याला हे गॅसची फ्लेम ठेवायची आहे. त्यानंतर सगळं बॅटर आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित असं अगदी म्हणजे फुल वरती भरेपर्यंत नाही, थोडीशी जागा ठेवायची जेणेकरून अप्पे जे आहेत ना ते व्यवस्थित असे कुक होतात आणि मेन म्हणजे आतमध्ये कच्चे देखील नाही राहत. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा की अगदी जास्त असे हे भरभरून बॅटर नाही घालायचे आहे. आणि व्यवस्थित हे सगळं घालून झाल्यानंतर ना आपल्याला ह्याला अगदी म्हणजे वरतून तेल घालायची देखील गरज नाही, कारण ऑलरेडी आपण ह्या अप्प्यांना ना जास्त तेल लावलेलं आहे.
मग इथे झाकण लावून ना आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. पटकन असे हे अप्पे तयार होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता हलकेसे फुल म्हणजे हे जे शिजलेले आहेत ना ते थोडेसे असे पफली टाईप होतात, म्हणजे फुगून येतात हे. हे बघा, आणि व्यवस्थित पटकन असे हे निघतात. तुम्ही बघू शकता काहीही न घेता व्यवस्थित असे हे निघतात. हे बघा असे, आणि मस्त असे सॉफ्ट असे हे अप्पे तयार होतात. मुलांना टिफिनला तुम्ही जर दिली नाही अप्प्यांची रेसिपी बनवून तर खूपच मस्त हेल्दी देखील आहे आणि प्लस कसं माहिती आहे ह्याच्यामध्ये भाज्या देखील आहे, जेणेकरून मुलांच्या पोटामध्ये भाज्या देखील जाईल. मग काय, अगदी 1-2 मिनिटासाठी पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त असे आपले हे अप्पे झालेले आहे. अगदी म्हणजे मी थोडासा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत हे अप्पे जे आहेत ना ते फ्राय केलेले आहे. फ्राय म्हणजे भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर अगदी गोल्डन नको तो हलकासा कलर चेंज झाला की तुम्ही काढू शकता, पण माझ्या मुलांना थोडंसं असं गोल्डन कलर आलेले अप्पे खूपच आवडतात. हे बघा अशा पद्धतीने आपले कुठलाही अप्पा एकही तुटलेला नाही किंवा तव्याला चिटकलेला नाही. तेल जर तुम्ही अगोदरच जास्त लावलं ना तर मस्त असे हे अप्पे होतात. त्याचसोबत मी थोडंसं इथे सॉस दिलेला आहे. कुठल्याही अशा पदार्थामध्ये जर मुलांना सॉस दिलं ना तर नक्कीच डब्बा संपणार आहे. हे बघा, ते त्यांना कसं थोडंसं चटपटा आवडतं ना, मग त्यामुळे तुम्ही देखील अप्प्यांसोबत सॉस किंवा चटणी दिली ना तर मुलं नक्कीच डब्बा फिनिश करतील. आणि हे बघा परफेक्ट असे हे कुक झालेले आहे. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी अप्प्यांची आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी बनवा. तुम्ही रोज काय टिफिनला देतात हे नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.